जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
तर आलेलो आहे आज वावरात आणि आज शेंगा काढायचा आमचा शेवटचा दिवस आहे. तर बघा थोडासाच राहिलेला आहे आमचा भुईमुग काढून, तिकडं त्या साईडला पूर्ण झालेला आहे काढून.
आणि तुम्हाला तर माहितच आहे की दोन चार दिवसापासून आम्ही शेंगा काढायला सुरुवात केली होती आणि आज आमचा शेवटचा दिवस आहे. तर भरपूर ताई दादांनी आम्हाला कमेंट पण केल्या त्या की तुम्ही कोणतं बी टाकलेलं आहे.
तर बघा तर बघा ज्या दिवशी आम्ही शेंगा काढायला लागलो त्या दिवशीचा ब्लॉग आम्ही तुम्हाला टाकलेला होता. तर भरपूर म्हणजे ताई दादांनी आपल्याला चांगला रिस्पॉन्स दिला त्या व्हिडिओला, तर त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि सगळ्यात मेन आणि चांगले चांगले कमेंट केल्या तर त्याबद्दल बी धन्यवाद. आणि सगळ्यात मेन सांगायचं झालं तर आपल्याला विचारलेलं त्यांनी की म्हणजे तुम्ही कोणतं बी वापरते किंवा सीडचं आहे का गावरान आहे हायब्रिड आहे, तर आज आम्ही तुम्हाला त्यातला फरक सांगणार आहे.
तर बघा म्हणजे आम्ही दरवर्षी गावरान शेंगाचं ते बी टाकीत राहतो आणि आता म्हणजे दोन वर्षापासून ते बी नाही टाकीत, कारण की त्या शेंगाला ॲव्हरेज कमी राहतं. आणि हे दोन नंबरचं बी आहे, तर दोन नंबरची शेंगाचा अशी राहते ही शेंग, म्हणजे थोडी मोठी राहते. आणि जे तीन नंबरचं बी असतं का ते तीन शेंगदाणे राहते त्याच्यामध्ये, हा ना.
हा तीन दाणी शेंगा राहत्या. तर तुम्ही बघा हे आपल्या ज्या शेंगा आहे का याला किती शिरा आहे, कारण हे दोन नंबरचं बी आहे. आणि जे आपण गावरान म्हणतो तर ते एकदम म्हणजे गोटुळ्या आणि बारीक शेंगा राहत्या, चोपड्या राहत्या, त्याला थोडंसं ॲव्हरेज कमी राहतं. त्या म्हणून आम्ही ना पहिल्यांदा आम्ही तेच वापरायचो, पण आता दोन वर्षापासून आहे ना दोन नंबरचं बी वापरतो, पण खायला बी एकदम चवदार आहे. असं म्हणजे
आणि याचा ॲव्हरेज पण जास्त निघत. तर मागच्या वर्षी आम्हाला अठरा गोण्या झाल्या त्या आणि यंदा पण तेवढ्या सोळा सतरा गोण्या अशा शेंगा होणार आहे आम्हाला, कारण की ह्या शेंगाला जास्त ॲव्हरेज राहतं आणि शेंगदाणे पण खायला एकदम मस्त लागते गोड.
हा मागच्या वर्षी होणारच आहे, चवदार राहते. तर तुम्ही पण आहे ना दोन नंबरचंच बी वापरा, कारण म्हणजे असं कोणी म्हणतं का चला भो हायब्रिड आहे मग खायला थोडंसं कडसर लागत असन किंवा थोडंसं वेगळं लागत असन, पण तसं काही नाही, एकदम भारी लागत आपल्या गावरान शेंगदाणेवानीचे.
तर बघा म्हणजे दोन झाड आहे पण किती शेंगदा शेंगाच लाग आहे आणि लाग पण भरपूर राहतो या शेंगदाण्याला.
तर बघा आपल्या शेंगा किती मस्त आहे, एकदम पांढऱ्या पांढऱ्या रेवड्यावानी, माती नाही काही नाही. तर मी आता तुम्हाला एक शेंग फोडून दाखवते, म्हणजे त्याच्यात दाणे कसे कशा पद्धतीने भरलेले. तर तुम्ही बघा, हे बघा एकदम टपुरे दाणे, अजिबात सुद्धा बारीक नाही काही नाही, आणि एकदम मस्त पेरायला बी भारी राहते, खायला बी भारी राहते आणि ॲव्हरेज बी भरपूर निघत. तर तुम्ही पण याच पद्धतीचं बी वापरा. तर आज शेवटचा दिवस आहे आमचा शेंगाचा, आज होणारच आमचे फायनल.
तर आमचे भाऊ बघा आज शेवट आहेत, आज मस्त मांडी घालून तोड राहील का भाऊ, हा ना.
मग थोडं राहिलं ना आता.
त्याच्यामुळे निवांत मध्ये आपण पण उशिराच झालो आपल्याला यायला.
आणि आपण बी आज किती वाजता आलो मग?
आज वाजले बारा तुम्हाला.
बारा काही आत्ताशी का अकरा वाजले,
बारा वाजले, साडे अकरा.
आपण मग आता घरचं आवरता आवरता पोरांचं टाइम लागला, तर आम्हाला आम्हाला माहिती होतं आज शेवट आहे, म्हणलं आज काय फायनल करूनच जायचंय ना.
पोर रडत होते आज.
आता गणपती बी आले कालच,
हा,
शेंगाची पार्टी केली बरं का पण आपण यंदा, मागच्या
करू ना करू ना,
करायची मग
वर्षी शेंगाची पार्टी केली होती आपण वावरामध्ये.
करून पार्टी.
हा घरी.
तर बघा आता शेंगा पण तोडून झालेले आहे आणि आलेलो आहे आता इकडं बाजरीच्या वावरात. तर आपली बाजरी म्हणजे जे सरमड होतं तर ते थोडस ओलसर आहे. तर आता आबान त्यांचं चाललेलं आहे, म्हणजे म्हणून राहिले पेटतक नाही, पण मग पेटन का लय धूर उरायला काय पेटन का आबा
पेट राहिला बाबा.
काय माहिती आता काय होतं.
पेटलं तर भारी होईल, नाही तर मग इकडे टाकला.
मग वळणा टाकला नाही ना, ते काय पेटू राहिलं म्हणा, थोडं थोडं टाकायला नाही की नाही, थोडं ओलसर होतं मग असं वाटत होतं पेटतक नाही पेटतक नाही, पण मग पेटलं तर मग ताण नाही राहायचं वळणा टाकायचा, म्हणजे मग कसं रान बी मोकळं होईन.
हा ना,
बघू आता काय होतं, थोडं थोडं टाका हो लई हे होईन हा ना. तर बघा आम्ही बाजरीच्या सरमड पेटीत होतो आणि थोडा थोडा पाऊस पण चालू झालेला आहे, तर पेटलेला आहे म्हणा म्हणजे बऱ्यापैकी जरा, पण मग थांबून घेतला आता आम्ही. तर म्हणलं तोपर्यंत जेवण खावणं होतील. तर आबा आणि हे दोघं जण बसलेले मस्त जेवायला. आणि आज बघा टमाट्याची चटणी एका डब्यामध्ये, मिरची, लोणचं, मस्त बाजरीच्या भाकरी.
तुम्हाला नाही जेवायचं का?
मला उपवास आहे ना, गुरुवार आहे ना.
उपास आहे का?
हा कविता घरी गेली अजूनही ना.
येईल ना.
हा ना, बाजरी पण आता घरी वाळू घातलेली आहे.
हे इकडून लय बळाला नाही काय?
हा ना, हे काय आवड भरपूर आलं, घरी पण बाजरी वाळू घातलेली ना, त्यामुळं मग गोळा करायला गेलेली आता कविता पण घरी. आता काय माहिती का बशी किती, तर तोपर्यंत चाललेले आता यांची जेवण. तर या सगळेजण मस्त जेवायला, टमाट्याची चटणी, भाकर, लोणचं खायला.
तर बघा पाऊस पण चालू झालेला आहे आणि यांचं चालू झालं होतं सरमड व्हायचं, कारण की आज आम्हाला सरमड पेटून द्यायचं होतं, आबळ पण येईल नव्हतं. पण आता पहा सगळीकडून इतकं आबळ आलं, पाऊस यायचे पण पाऊस पण चालू झाला थोडा थोडा. म्हणलं बसच तर चला आपण आज शेंगा पार्टी करू मस्तपैकी, शेवटचा दिवस पण होता. म्हणलं चला भाजून शेंगा खाऊ आज वावरतच.
मग काय तर मग आता आपल्याला येवं सरमड पेटले जाणारच नाही, कारण पूर्ण पाऊस येऊ राहिला. सरमड आता थोडं आंबट वल्ल पण झालेलं आहे.
पाऊस येऊ राहिला ना
चला आता नाही.
मग काय.
तर बघा आता आम्ही मस्त मावशीच्या घरी आलेलो इथं आपल्या घराच्या पाठीमाग. तर म्हणलं चला मस्त अशी इथं पत्रे टाकेले, तर मग शेंगाची पार्टी करायची होती आम्हाला, कारण पाऊस पण चालू झालेला आहे. तर थोड्या काड्या पण घेतल्या इथून.
आणि तुम्हाला तर माहितच आहे की शेंगा भाजायला आरामध्येच भाजल्या जाते, त्याच्यामुळे आम्ही एकदा आर पाडून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही शेंगा भाजून घेणार आहे.
नाही यार, आता वरून टाकली तरी जमन ना सांगा.
आणि मस्त हा जमन जमन
वरून टाकून तरी जमून पण मग आरावर किती भारी भाजत्या.
नाही नाही टाका तुम्ही टाका.
अगं पण मग ते वल्ले आहे ना, भाजणार नाही ना.
थांबा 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 थांबा, थोडं जवळ करा ना त्याला.
चला
अरे
पहा आपल्या मस्त
लईच हे झालं मी असं जा.
तुराट्या
वल्ल्या शेंगा आहे. हा
हम्म तुरट आहे का त्याच्यामुळे
तुराट्यामुळं
तुराट्या वाळेल ना तुराट्या
हम्म
द्या टाकून सगळ्या.
देऊ टाकू सगळ्या.
सोनपापडी ते पण महाग आले शेंग खायला.
हा ना, त्यांना घरी गेले राधा
घरी घेऊन जाऊ ना. हो इकडे येऊ राहिले
भाजती ना चांगले.
भासीन भासीन.
ते तर दमन बर का हो, चटका बसन.
नाही नाही टाकी घेतली नाही.
हा ना, भाजल्याच ना हो शेंगा.
हे काय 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 भाजल्या चांगले.
हा ना,
मग आर बाजूला का ते हे बाजूला का
जाळ आहे ना पाठीमाग घ्या. या सगळेजण आमच्या भाजल शेंग खायला वावरामधल्या. आपण तर मागच्या वर्षी पण भाजलेत का?
वावरात झाडाखाली भाजल्या तेव्हा.
मागच्या वर्षी भाजल्या.
हा चांगल्या भाजल्या बरं का आता.
हम्म
भारी भाजल्या,
हे बघा किती मस्त अशा आपल्या शेंगा भाजलेल्या आहे.
ती बाजूला करा बरं.
हे बाजूला घ्या करून आता एक साईडला. पाऊस पण चालू झाला बरं का.
चांगला झाला.
हा हे काय पाणी.
भारी भाजल्या बाया.
हम्म
हा चांगले भाजल्या,
त्याची बाजूला करा.
चटका बसन बरं का. तर बघा एकदम असा पाऊस चालू झालेला आहे आणि आमची मज्जा बघा शेंगा खायची. यांनी दोघांनी तर सुरू पण केला लगेच शेंगा खायला.
एकदम भारी भाजल्या.
हा का भाजल्या पण.
मग हे आणखी भारी भाजल्या पाय ना.
हे काय मस्त भाजल्या.
हे बघा किती बरं भाजल्या. अहो कोणा सगळ्यांना बोला शेंगा खायला, भाऊ तर तिकडेच राहिले.
या सगळेजण सांग खायला.
आम्ही बसलो शांखायला, तू चालून द्या आता या सगळेजण शांखायला.
हा ना, मग आता मी दोघ जण खाऊ राहिले, मला तरी म्हणावं लागेल ना.
म्हण ना म्हण.
हा ना, या सगळेजण आमच्या वावरातल्या भाज्या शेंग खायला.
तर चला सगळेजण मस्त आम्ही शेंगा खाऊ राहिलो वल्ल्या मस्त भाजल्या आरावर. आणि वावरात पावसामध्ये वावरात वल्ल्या शेंगा खायची मजा काही अलगच आहे. पण खरं तर आमचं आज नियोजन नव्हतं बरं का, पण पाऊस आल्यामुळं हा ना
सगळं उलट आला.
नियोजन का म्हणलं आपण सकाळीच म्हणलं होतं शेंगा खायचं, आपलं नियोजन येत नव्हता हो.
आपल्याला म्हणलं
चारा उचलायचा.
चालूच झालं ना.
चारा उचलायचं नियोजन होतं ना आपलं सगळ्यात जास्त.
हा
म्हणलं सरमड विरमड पेटून मस्त हे जर आलं नसता ना दुपार लोक समजा दोन तीन घंटे तर एकदम भारी आपलं सगळं सरमट पेटलं गेलं असतं.
हा ना,
पण जाऊ द्या, पाऊस बी लागतो आहे का नाही,
पाऊस पण लागला
पाऊस लाग सरमर दोन दिवस लेट होईल.
मग काय तर कुठं लगेच आपलं कांदे लावायचे.
तेच ना मग.
मग काय. आणि गणपती मध्ये जर पाऊस गुतला नाही येणार, काल पण पाऊस आला होता, आज पण आला.
काल थोडा आला तर मग आज मस्त आला.
मग
जाऊ द्या मर्द्या घ्या शेंगा खायचा आनंद आहे की नाही.
मग काय.
मग काय.
लय मस्त भाजले हो.
हम्म.
ए न्या, सज्जन
ऐकलं
चला आता भरून पोट भरून शेंग खाल्ले बरं का.
मग मस्त शेंगा खाल्ल्या भाजून आणि आता निघालेलो आहे घरी, कारण आता काही पाऊस उघडायचा अंदाज वाटत नाही बरं का.
कारण की दुपारच्या नंतर तर पाऊस जर चालू झाला ना, पाऊस उघडतच नसतो. ते बघा पाऊस पण चालू आहे आणि आता जायचं होतं आम्हाला घरी.
चला
बोल नाही घरी.
ते शेंगाला इथं राखण राहणार आहे. पाऊस चालू झाला ग, लय ओल्लं झालं.
पाऊस चालू झाला, थंडी वाटू राहिली बरं का, ओल्ला झालो, थंडी पण वाजायला लागली.
चला बाई, लय इथं कडकडून राहिले आज.
हा ना, चांगलाच पाऊस येतो वाटतं मुक्कामाला.
बरं आहे ना मग काय, आहे का नाही?
मग काय
आपल्याला पाऊस लागतच होता.
बरं झालं जास्त झालं.
मग काय.